नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये घोरपडे सावलीला आणतो आणि देवाला दाखवतो. देवा खूप मुलांसोबत खेळत असतो. घोरपडे म्हणतो, बघितलं, हे आहेत आमचे देवा सर, ही अनाथ मुलं आहेत. साहेब जे काही पैसे कमावतात ते यांच्यासाठी. अहो हेच पैसे काय, ते स्वतःचा पगार पण यांच्यावर खर्च करतात. पण एवढी मुलं वाढवायची म्हणजे पैसा लागतो आणि त्यासाठी सर पैसे घेतात. ते पण ह्या मुलांसारखेच मोठे झाले, त्यामुळे त्यांना याची खूप जाणीव आहे. देवा त्या मुलांमध्ये खूप आनंदात असतो. आता सावलीच्या डोळ्यातून घळाघळ पाणी वाहायला लागतं. सारंग बाहेर असतो आणि विचार करतो, सावली कशी नाही आली अजून? तो आता फोन करतो, सावली कुठे आहेस तू? सावली म्हणते, सारंग सर मी घराजवळच आहे, आलेच. तो म्हणतो, ये लवकर, मला कॉफी हवी आहे. आता सारंगचा दुसरा फोन चालू होतो. तेवढे तासमी येते आणि मनात म्हणते, याला अंधाराची भीती वाटते ना? मी जर आता लाईट घालवली तर सारंगला वाचू शकते. बबलू सोमला म्हणतो, माझी राणी कुठे गेली काय माहिती? तेवढे सखदेव त्यांच्यासाठी सरबत आणतो आणि म्हणतो, मी तुमची राणी शोधून देणार. बबलू म्हणतो, तुम्ही आणि राणी शोधणार? द्या ना द्या ना. सोम म्हणतो, अहो कॅरममधली राणी. सखदेव म्हणतो, असं आहे व्हय, मला वाटलं यांचीच राणी. बबलू म्हणतो, माझी राणी, आणि लाजून पळतो. अस्मी लाईट बंद करत असते. तेवढ्यात सखदेव, सोम आणि बबलू भूत होऊन येतात आणि अस्मीच्या कानाशी मोठ्याने ओरडतात. अस्मी घाबरून इकडे तिकडे पळायला लागते. आता तिघं पण हसायला लागतात आणि अस्मीचा पाठलाग करतात. अस्मी एवढी घाबरते की पूलमध्ये पडते. ती आता गटांगळ्या खायला लागते. सखदेव म्हणतो, अहो त्या बुडायला लागल्यात, वाचवा त्यासनी. बबलू म्हणतो, जाऊ दे रे. सखदेव म्हणतो, अहो त्या बुडतील. सोम म्हणतो, नाही नाही, पोहायला शिकेल ना, राहू दे पाण्यातच. पण अस्मीची हालत जास्तच वाईट होते. सखदेव भूताचे मांस गोळा करतो आणि लपून ठेवतो. तेवढ्यात बबलू एक काठी घेऊन येतो आणि पाण्यात टाकतो. आता तिघं पण अस्मीला ओढायला लागतात, पण एवढं नाटक करतात की अस्मी पुन्हा पुन्हा पाण्यात पडते. वर आल्यानंतर तिला एवढा राग येतो. बबलू म्हणतो, द्या द्या द्या, हात द्या. अस्मी पुढे हात करतो. बबलू म्हणतो, नको नको, ओला होईल हात. अस्मी सारंगच्या रूममध्ये जाते आणि म्हणते, सारंग. सारंग तिला ओल्या अवस्थेत बघतो आणि बाजूला बघून घेतो. ती म्हणते, सारंग मी आवडते ना तुला? अरे आठव ना आपली पहिली भेट. आता सारंगला पहिली भेट आठवते. ती सारंगच्या जवळ जायला लागते. सारंग म्हणतो, मागे हो. तेवढ्यात सावली कॉफी घेऊन येते आणि दोघांना बघत असते. अस्मी म्हणते, असं काय करतो सारंग, तुझं माझ्यावर किती प्रेम होतं. ती पुन्हा जवळ जायला लागते. आता सारंग तिला पकडतो आणि मागे लोटतो आणि म्हणतो, अस्मी एवढं अंतर ठेव, माझं आता लग्न झालं आणि मला त्याची पूर्ण जाणीव आहे. अस्मी म्हणते, सारंग माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तो बाहेर हात दाखवत म्हणतो, अस्मी जा तू रूममध्ये जा आणि कपडे चेंज कर. अस्मी बोलायला लागते. तो म्हणतो, अस्मी जा.
आता सावलीला सारंगचं खूप कौतुक वाटतं आणि ती स्माईल करते. तिच्या डोळ्यातही पाणी असतं. अस्मी सारंगकडे जात असते तेव्हा तिला ऐश्वर्या भेटते. ऐश्वर्या म्हणते, काय ही अवस्था केली? अस्मी तिला इग्नोर करते आणि निघून जाते. यामुळे ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो. ती म्हणत असते, ही अस्मीचा मी माज उतरवणार. तिला नाही मी माझे पाय पकडायला लावले ना तर नावाची ऐश्वर्या नाही. तेवढ्यात तिच्याकडे अस्मी येते आणि म्हणते, ऐश्वर्या मॅडम, माझी मदत करा ना. ऐश्वर्या म्हणते, तुझी मदत का करू मी? ती म्हणते, अहो तो सारंग ऐकायलाच तयार नाही. ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, माझे पाय पकड आणि माझी माफी माग तर मी तुला मदत करणार. ती तिलोत्तमा आहे ना, तिचं मुलावर खूप प्रेम आहे. तो जर बोलला ना मला त्या मुलीशीच संसार करायचा तर तिलोत्तमा तेही करेल. आणि तुझं काय गं, तू सारंगच्या प्रेमात पडली ती जगन्नाथच्या कृपेमुळे. आता अस्मीला आठवतं सारंगने तिच्या पहिल्या भेटीसाठी जगन्नाथने काय काय केलं होतं. ती आता पटकन ऐश्वर्याचे पाय पकडते आणि म्हणते, मला माफ करा पण माझी मदत करा. ह्या घरामध्ये तुम्ही एकट्याचे जी माझी मदत करू शकता. ऐश्वर्या म्हणते, ह्या घरामध्ये एकच व्यक्ती राज्य करते, ती तिलोत्तमा. ह्या सत्तेची ती राणी आहे आणि तिच्यानंतर मी. पण एका राज्यावर दोन राणी राज्य नाही करू शकत, त्यामुळे तिला हटवण्यासाठी मला तुझी मदत लागणार. आता अस्मी स्माईल करायला लागते. सावली कॉफी करत असते तेवढ्यात ऐश्वर्या आणि अस्मी जातात. ऐश्वर्या म्हणते, हे काय करतेस तू? सावली म्हणते, सारंग सरांसाठी कॉफी. ऐश्वर्या हातातून घेत म्हणते, हे तू नाही करायचं. अस्मीकडे देत म्हणते, इथून पुढे सारंगचं सगळं अस्मी करेल, कळलं का? आता सावली मान हलवते. अस्मी कॉफी घेऊन जाते आणि म्हणते, गुड मॉर्निंग सारंग, छान दिसतो. सारंग कॉफीकडे बघत म्हणतो, छान कॉफी झाली. सावली कॉफी छान करते. आता अस्मी शॉकून बघायला लागते. तर तू जाऊ शकतेस. ते निघून गेल्यानंतर सारंग म्हणतो, ही सावली पण ना का नाही आली कॉफी घेऊन? आली असती तर म्हणली असती, सारंग सर कॉफी कशी झाली? आता सारंग लाजून हसतो. तिलोत्तमा रूममध्ये चकरा मारत असते आणि अस्मी तिच्या दाराभोवती घुटमळते. ती म्हणते, अस्मी ये आतमध्ये बस. सारंगच्या रूममध्ये गेली होतीस कॉफी घेऊन? ती म्हणते, हो. तिलोत्तमा म्हणते, बरं केलं. तुला माहिती आहे ना मी या घरामध्ये तुला का जागा दिली? तू जेव्हा माझ्या सारंगच्या आयुष्यात होती तेव्हा माझा सारंग खूप खुश होता, खूप आनंदात होता. पण तू एक दिवस त्याला सोडून गेलीस. त्याची अवस्था खूप खराब झाली होती. त्यांनी मरण यातना सहन केल्या. तेव्हा मला तुझा खूप राग आला होता. तळपायाची आग मस्तकात गेली होती. पण त्यानंतर तू मला सांगितलं तू हे सगळं पैशासाठी केलं होतंस. माझा विश्वासच बसला नाही आणि हे सगळं तुझ्याकडून जगन्नाथने करून घेतलं. तुला कैदेत ठेवलं. हे सगळं खरं आहे का गं?
मला खरं खरं सांग, तू म्हणाली तुझं सारंगवर अजूनही प्रेम आहे, ते खरं आहे का? अस्मी म्हणते, हो मॅम. तिलोत्तमा म्हणते, वाटेल ते करशील त्याच्यासाठी? मी सगळं विसरून तुला एक चान्स दिला, कारण सारंगचा आनंद, त्याचं आयुष्य, त्याचं सुख माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, तू नाही. आणि त्यात ती मूर्ख मुलगी मला माझ्या घरात नको आहे. अस्मी, मला असं वाटतं तू पुन्हा एकदा माझ्या सारंगचं मन जिंकू शकते, करशील? अस्मी मान हलवते. तिलोत्तमा म्हणते, तुला माहिती आहे ना, पुरुषांच्या हृदयाकडे जाणारा मार्ग त्याच्या पोटातून असतो. कळतंय ना तुला? तुला आठवतंय ना, तू दिवाळीला आमच्या घरी अनारसे केले होते? आता अस्मीला आठवतं, खिडकीतून अनारसे तिला जगन्नाथने दिलेले असते, पण सारंग बोललेला असतो, एवढे उत्तम अनारसे मी माझ्या आयुष्यात कधी खाल्ले नाही. तिलोत्तमा म्हणते, तुझ्या हाताला चव आहे, सारंगसाठी नवीन नवीन पदार्थ बनव, त्याला खाऊ घाल, त्याला खुश ठेव. आता अस्मीच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. तिलोत्तमा म्हणते, जा आणि नाश्ता कर, सारंगसाठी नाश्ता बनव, जा, ऑल the best. अस्मीला आता खूप टेन्शन येतं, पण ती तिलोत्तमाला thank you म्हणते आणि निघून जाते. तिलोत्तमाच्या चेहऱ्यावर मात्र खूप राग असतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.